होती समोर, म्हणजे एका ठेकेदाराने ही गाडी आमदार गायकवाड यांना दिली असल्याचा आरोप शिंदेंनी केला होता, जे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपाचे. त्या गाडीवर एक स्टिकर लावलं आहे आमदार म्हणून. प्रायव्हेट गाडी असताना हे योग्य आहे का?
कुठल्याच गाड्यांना अशा प्रकारचं स्टिकर लावणं वास्तविक पाहता आपण लोकशाहीमध्ये राहतो आणि आमदार असतील, खासदार असतील, हे कोण आहेत? ते लोकांचे प्रतिनिधी आहे. देशाची ग्रामसभा होऊ शकत नाही, राज्याची ग्रामसभा होऊ शकत नाही, म्हणून एक पाठवलेला प्रतिनिधी आहे. त्या प्रतिनिधी प्रतिनिधीसारखं राहावं. विनाकारण अशा प्रकारची स्टिकर चिटकवून किंवा लावाजमा काही पोलिसांचा घेऊन असं फिरणं हे मूळतः तत्वतः हे चुकीचं आहे. मी देखील पाच वर्ष आमदार होतो, माझ्या कोणत्याच गाडीवर आमदारचं स्टिकर नव्हतं, माझे आमदाराचंही स्टिकर नाही, काही बिल्ला वगैरे म्हणतात तो पण मी कधी लावला नाही, मला सिक्युरिटी नव्हती. तर या विचाराने जगणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे असा जो एकंदरीत खेळ, त्याला तमाशाही म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तो बघत असताना आपण लोकशाहीमध्ये आहोत का आपल्याला हुकुमशाही आपल्या देशात आणायची आहे, हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो.
पण तुम
राहता राहिला विषय डिफेंडरचा, तर मागच्या काळामध्ये पन्नास खोके एकदम ओके असा जो एक नारा महाराष्ट्रामध्ये बुलंद झाला होता, तसा आता महाराष्ट्रात दुसरा एक नारा हा येऊ पाहत आहे. कारण दिवाळीचे फटाके हे फुटत असताना महाराष्ट्रातल्या सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर ह्या एका ठेकेदारांनी गिफ्ट केलेल्या आहेत. आता त्या एकवीस आमदार कोण आणि गिफ्ट देणारा जो ठेकेदार आहे तो कोण, हा एक प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि याचं उत्तर हे लवकरच महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याच्यामध्ये आमदार संजय गायकवाड आहे का?
एकवीस गाड्या आहेत, एक गाडी बुलढाण्याची आहे, ती आता त्या एकवीसमधली आहे का बावीसावी आहे हे आपण सर्वांनी मिळून शोधा.
अं,
हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की आमदारांच्या खासदारांच्या गाडीवर लावलेलं स्टिकर हा एक तमाशा आहे, हे स्टिकर लावता येत नाही. मग तू प्रदेशाध्यक्ष तर पहिले तुझ्या काँग्रेसच्या खासदाराच्या आमदाराच्या गाडीचे स्टिकर काढ आणि पाच वर्ष तू आमदार असताना स्टिकरवरून मिरवला त्याचं काय तर त्याचं उत्तर दे. आणि आमदार खासदार हे जनप्रतिनिधी आम्हालाही ते आमचं कर्तव्य आम्हालाही कळतं, पण शेवटी आमदार खासदार काम करताना महाराष्ट्रातच नाही सगळ्या देशामध्ये मंत्र्यांच्या गाडीवर यम लिहिलेलं असतं, आमदार खासदाराच्या गाडीला सिम्बॉल असतो आणि तो सिम्बॉल सरकारच देतं. त्याच्यामुळं काय आम्ही सिम्बॉल लावतो तर काय वेगळं करत नाही. पण हा सल्ला हर्षवर्धन सपकाळनी पहिले आपल्या काँग्रेसच्या लोकांना देशभरात दिला पाहिजे. अगदी वरच्या त्या दिल्लीपासून मा देशात जेवढे आमदार खासदार असतील हे शानपण त्यांना तिकडे शिकवलं पाहिजे.